आजची भाजी अशी आहे ना, बऱ्याच जणांना ती आवडतच नाही बरं का, पण त्याच भाजीला थोड्याशा वेगळ्या पद्धतीने केलं की ती सगळ्याची फेवरेट होऊन जाते. मग त्यासाठी काय करायचं माहितीये का? सगळ्यात पहिले तर कढई ठेवायची गॅसवर, तेल टाकायचं, तेलामध्ये मोहरी आणि जिरे टाकायचे. ते तडतडले का आपल्याला कांदा टाकायचा बराच. ह्या कांद्याला एखादा मिनिट परतून घ्यायचं, नंतर त्याच्यात लसूण टाकायचा असा कापून. आता याला आहे ना थोडासा कांद्याचा कलर चेंज होऊस तर परतून घ्यायचं. नंतर त्याच्यात मसाले टाकायचे. तर मसाल्यामध्ये लाल मिरची पावडर, घरातला काळा मसाला, थोडाशी धन्याची पावडर आणि हळद टाकायची थोडीशी. आता याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आता कापून घेतलेला टमाटा टाकून द्यायचा. आता या टमाट्यामध्ये मीठ टाकायचं चवीपुरतं आणि टमाट्याला चांगलं असं नरम पडूस्तवर परतून घ्यायचं. टमाटर नरम पडलं का इथं आता भाजीला जे नाव द्यायचंय ना ते टाकायचं. तर गवारीच्या शेंगा घेतल्या तिथं मी स्वच्छ करून त्याला खुडून बिडून घेतलंय आणि चांगलं धुवून घेतलं, ते टाकून द्यायचं. त्याचबरोबर याच्यामध्ये ना बटाटा टाकायचं. तर बटाट्याला सोलून असे मोठाले काप करून घेतलेत, खूप छान लागतात, त्याच्यामुळे बटाटा नक्की टाका. ते याच्यामध्ये टाकून द्यायचं आणि दोन्हीला आता चांगलं मिक्स करून घ्यायचं बरं का. आणि आता झाकण ठेवायचं याच्यावर, एकदम बारीक गॅस करायचं आणि 2 मिनिटासाठी असंच ठेवायचं, म्हणजे हे वाफलं जातं चांगलं. नंतर झाकण काढायचं आणि थोडंसं शिजण्यापुरतं पाणी टाकायचं, हलकंसं टाकायचं बरं का. आणि परत झाकण ठेवायचं आणि आता मीडियम गॅसवर याला 2-3 मिनिटं ठेवायचं. बघा आता मस्तपैकी आपली गवारची भाजी रेडी झालेली आहे. तुम्ही बघा एकदम गवार पण शिजली आणि बटाटा पण शिजलेला आहे. खूप छान लागतं टेस्टला, पटकन होते आणि नेहमीपेक्षा काहीतरी वेगळी चव देते. तर तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा.